पुण्यातील पार्टी प्रकरणी आता एक एक करून नवे खुलासे समोर येत आहेत. एकनाथ खडसेंनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या जावयाला राजकीय द्वेषातून यात अडकवण्यात आलं असल्याचा आरोप केलाय. यासाठी पोलिसांचा वापर केला जात असून आपल्या पत्रकार परिषदेमध्ये साध्या वेशातील पोलीस येऊन आपल्याला नजरकैदेत ठेवत असल्याचंही खडसेंनी म्हटलंय. तर दुसरीकडे प्रांजल खेवलकर यांनी दारूचं सेवन केलं असलं तरी त्यांनी अंमली पदार्थ घेतलाय की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. एकूण 7 आरोपींमध्ये 2 महिलांचाही समावेश आहे. यातील एका महिलेच्या पर्समध्ये कोकेन सापडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्यामुळे खेवलकर यांना ड्रग्ज प्रकरणात गोवण्यासाठी त्या महिलेला त्या ठिकाणी प्लांट केलं होतं असा गंभीर आरोप आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आलाय. दुसरीकडे गिरीश महाजन यांना अडचणीचं ठरेल असं प्रफुल्ल लोढा प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठीच प्रांजल खेवलकर यांच्या प्रकरणाला पुढे करण्यात आलंय की काय अशी ही शंका आता घेण्यात येते. गेल्या काही दिवसांपासून लोढा प्रकरणात गिरीश महाजन यांच्या चांगल्याच अंगाशी प्रकरण आल्याचं दिसून आलंय. परंतु खेवलकरांच्या प्रकरणामुळे आता लोढा प्रकरण नजरेआड गेलं आहे. लोढाकडून पोलिसांनी अधिकची काय माहिती घेतली, त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या पेनड्राईव्ह मोबाईलमध्ये काय आढळलं हे अद्याप बाहेर आलेलंच नाही. त्यामुळे प्रांजल खेवलकर यांच्या प्रकरणाला राजकीय हेतूनेच पाहण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रांजल खेवलकरांच्या संपर्कात काही दिवसांपूर्वी श्रीपाद यादव आणि निखिल पोपटानी हे दोघे आले. या दोघांचीही पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. श्रीपाद यादववर याआधी बेटिंग प्रकरणात गुन्हे दाखल असून त्याला अनेकदा अटक देखील झाली आहे. तर निखिल पोपटानी हा सिगारेटचा व्यवसाय करत असला तरी तो देखील बेटिंगच्या दुनियेत बुकी म्हणून ओळखला जातो. दोघांनी प्रांजल यांच्या मित्रांमार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली आणि ते प्रांजल खेवलकर यांच्या सर्कलचा भाग बनले. शनिवारी देखील हे दोघे पार्टीत सहभागी झाले. यातील श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून 2 महिला तिथे आल्या. त्या महिलांना प्रांजल खेवलकर ओळखतही नसल्याचं समोर येत आहे आणि त्यापैकी एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडल्याचं समोर आलंय. त्यामुळे हे प्रकरण पाहिजे तेवढे सरळ दिसत नसल्याचं अनेकांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणातील तपास अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार पार्टीच्या वेळी एका टेबलवर गांजासह इतर अंमली पदार्थ आणि दारूच्या बाटल्या ठेवण्यात आल्या होत्या. आरोपींपैकी एका महिलेच्या पर्समधून गांजा आणि कोकेनची पावडर तर काही सिगारेटही आढळून आल्या. यानंतर सर्व आरोपींच्या घरी छापेमारी केली गेली. त्यांच्या घरातून अनेक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस हाती लागले. ब्लड आणि लघवीचे सॅम्पल लॅबकडे पाठवण्यात आलेत, त्याचे अहवाल यायचे आहेत. राहुल नावाचा एक नवा आरोपी निष्पन्न झालेला आहे. पार्टीमध्ये अंमली पदार्थ कुठून आणले असं विचारलं तर आरोपी एकमेकांकडे बोट दाखवत आहेत. एकीकडे तपासात हे निष्पन्न झालेलं असताना दुसरीकडे अंमली पदार्थांच्या सेवनाचे रिपोर्ट मात्र अद्याप आलेले नाहीयेत. याला होत असणारा विलंब काहीतरी गडबड असल्याची शंका निर्माण करतोय.
दुसरीकडे ज्या महिलांच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडले त्यांना देण्यात आलेली न्यायालयीन कोठडी आणि ज्यांच्याकडे प्रत्यक्षात अंमली पदार्थ सापडलेलेच नाहीत त्या 5 जणांना देण्यात आलेल्या पोलीस कोठडीमुळे तपास बायस पद्धतीने करण्यात येत असल्याचा आरोप आरोपींच्या वकिलांकडून करण्यात येतोय. सरकारी वकिलांनी आरोपी राहुलला ताब्यात घ्यायचं आहे, जास्तीत जास्त पोलीस कोठडी द्या असा युक्तिवाद कोर्टात केलाय. आरोपींचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी काय युक्तिवाद केलाय त्यावरही एक नजर टाकूया. प्रांजल खेवलकर यांना ट्रॅप करण्यात आलं असल्याचं आरोपींच्या वकिलांचं ठामपणे म्हणणं आहे. त्यासाठी त्यांनी काही तथ्यही कोर्टामध्ये सादर केली आहे. तपासात काहीच प्रोग्रेस नसल्याचं सांगून पोलीस केवळ चौकशीचा आव आणून वेळ मारून नेत आहेत. रिमांड रिपोर्टनुसार सीज करायचं आहे, पण काय हे यंत्रणेला माहिती नाहीये. संशयित मुलींना त्या ठिकाणी पाठवून ट्रॅप रचण्यात आला. टेबलवर महिलांची बॅग होती, त्यात अंमली पदार्थ सापडले आहेत, कोकेन असल्याचं सांगितलं जात आहे. ही पावडर ईशा सिंग हिने आणली होती, तिला या ठिकाणी कोणी पाठवलं हा तपासाचा भाग आहे. प्रांजल खेवलकर यांच्याकडे प्रत्यक्ष कुठलाही अंमली पदार्थ सापडलेला नाही, त्यामुळे त्यांना कुठल्या आधारे पोलीस कोठडी मागितली गेली आहे याचं उत्तर सरकारी पक्षानं दिलं पाहिजे असा जोरदार युक्तिवाद बचाव पक्षाकडून करण्यात आलाय. खेवलकर यांना राजकीयरित्या अडविण्यासाठी हे सगळं केलं जातंय. व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. अंमली पदार्थ महिलेच्या बॅगेतून निघाले, तिला MCR मागितला जातोय. खेवलकर यांचे नातलग विरोधी पक्षात असल्यानं हे सगळं केलं जातंय. प्रांजल यांनी अंमली पदार्थांचं सेवन केलं नाही, त्यांच्याकडे अंमली पदार्थ सापडले नाहीत, पोलीस समोर होते. प्रांजल यांनी असलं काहीही केलं नाही. ईशा सिंगकडे गांजा सापडला आहे, तरी देखील प्रांजल खेवलकर यांचे व्हिडिओ व्हायरल करून त्यांच्या बदनामीचा कट रचला जातोय. हे सर्व राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांनी केलाय. एक महिला राजकारणात आहे म्हणून तिच्या नवऱ्याला अडकवलं जातंय. पोलिसांकडून अटकेची कारणे अजून दाखवली गेलेली नाहीयेत. कोर्टाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर प्रांजल खेवलकर, निखिल पोपटानी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली, तर ईशा सिंग आणि प्राची शर्मा यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. प्रांजल खेवलकर यांच्या केसमध्ये रोज नवीन खुलासे होत असले तरी खेवलकर हे पार्टीच्या ठिकाणी कसे पोहोचले, पार्टीचे आयोजन कोणी केले होते, 2 संशयित महिलांना त्या ठिकाणी कोणी बोलवले होते, खेवलकर यांच्या पार्टीची टीप पोलिसांना कोणी दिली होती, हे सगळे प्रश्न निरुत्तरित आहेत. असो, पण यामध्ये एक मोठा संशय आहे की प्रफुल्ल लोढा जी सीडी पेनड्राईव्ह बाहेर काढणार होता, खडसेंनी आवाज उठवला होता, मध्ये राहून राहून गिरीश महाजनांचं जे आहे तिथे संबंध आढळून येत होते, ती सीडी ते पेनड्राईव्ह दाबण्यासाठी हे सगळं केलं गेलंय का असा प्रश्न त्या निमित्ताने तयार झालेला होता. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाकडे आता 2 अँगलने पाहिलं जाणार आहे. दुसरा अँगलही लवकरच समोर येईल. तत्पूर्वी हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला या केसमध्ये काय वाटतंय कमेंट करा. जय महाराष्ट्र.